नमस्कार, मी अनिल उबजळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
हेबाळे बांबर्डे परिसरात पुन्हा हत्तीचं आगमन. गणेश हत्ती आणि लहान मादी हत्तींचा मुक्त संचार. काही दिवसापूर्वी मुक्काम हलवून घाटमाथ्यावर दाखल झालेले हत्ती आज पुन्हा हेवाळे बांबर्डे परिसरात गणेश हत्ती आणि लहान मादी दाखल झाले. अचानक समोर हत्ती आल्याने शेतकरी दत्ताराम देसाई यांनी आपली दुचाकी रस्त्यावर सोडून जीव वाचवण्यासाठी तेथून पळ काढला. त्यामुळे या भागातील शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काही दिवसापूर्वी हत्तींनी या भागातून माघारी जात घाटमाथ्यावर आपला मुक्काम हलवला होता. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. हत्तींच्या भीतीने या भागातील शेतकरी आणि नागरिक भयमुक्त झाले होते. आज सकाळी आपल्या कामानिमित्त दत्ताराम देसाई हे मुख्य रस्त्यावरून आपल्या दुचाकीने प्रवास करत असताना घाटिवडे पुलाजवळ गणेश हत्ती व लहान मादी यांचा अचानक समोर आल्याने क्षणभर भीतीचं वातावरण निर्माण झालं. देसाई यांनी आपली दुचाकी थांबवून सुरक्षित ठिकाणी गेले. दोन्ही हत्ती देसाई यांच्या वाहनाजवळून जात सरळ त्या दोन्ही हत्तींनी जंगलाच्या दिशेने निघून गेले. सध्या उन्हाळी शेतीचा हंगाम सुरू होत असल्याने शेतकरी आपल्या कामात लागले असताना या उन्हाळी शेतीच्या हंगामात पुन्हा हत्ती या भागात दाखल झाल्याने परिसरात शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. पिकाचं नुकसान होण्याची शक्यता लक्षात घेता ग्रामस्थांनी वन विभागाकडे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. हत्तींच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी कर्मचारी तैनात करावेत, तसेच तात्काळ पकड मोहीम राबवावी अशी मागणी दत्ताराम देसाई यांनी केली आहे. पिंपरी चिंचवड वैभव प्रतिनिधी काव्यसंग्रह दिमाखात सोहळ्यात संपन्न. महाराष्ट्र साहित्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा आणि मराठी भाषा संवर्धन समिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकातर्फे प्रकाशित पिंपरी चिंचवड वैभव या प्रातिनिधिक काव्यसंग्रहाचं प्रकाशन दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी ग. दि. माडगुळकर सभागृह येथे सुप्रसिद्ध अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते झालं. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे माजी अध्यक्ष श्रीपाद भालचंद्र जोशी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर, डॉक्टर अभय कुलकर्णी, अशोक कुमार पगारिया प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रसिद्ध लेखिका विनिता ऐनापुरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येऊन कार्यक्रमाला पुढे सुरुवात करण्यात आली. दीपप्रज्वलनानंतर गायिका रिचा राजन लाखे यांनी सुरेल आवाजात भक्तिगीत सादर केलं. पद्मश्री नंदकुमार कपोते यांचे शिष्य रफिक मुजावर यांनी नृत्यातून गणेश वंदना करून सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं. राजन लाखे यांनी प्रास्ताविक केलं तर संभाजी बारणे यांनी कार्यक्रमाचा समारोप करताना आभार प्रदर्शन केलं. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात 10 कवी कवयित्री यांचा सन्मान वर्षा उसगावकर यांच्या हस्ते सन्मानपत्र आणि पुस्तकाची प्रत देऊन करण्यात आला.
सुरेखा कटारिया, माधुरी डिसुजा, मंगला पाटसकर, सीताराम नरके यांचा समावेश होता. या नूतन प्रकाशित काव्यसंग्रहाची संकल्पना संभाजी बारणे यांची असून प्रस्तावना पिंपरी येथे झालेल्या 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी लिहिली आहे. 96 कवींच्या कविता यामध्ये होत्या.
अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम नीटनेटका पार पडलाय आणि तोही माझ्या हस्ते, मला खूप आनंद होतोय. आदरणीय डॉक्टर श्रीपादजी जोशी, आदरणीय भाऊसाहेब भोईर, आदरणीय राजनजी लाखे, संभाजीराव बारणे आणि सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व सख्यांनो, मित्रांनो आणि लहान मित्रांना सुद्धा नव्हती. मी गोव्याची असून बोला, कारण एकेकाळी ती 10 लाख होती, पण आज सेन्सस काय आहे ते तुमच्याकडून मला कळलं. त्यामुळे मला वाटतं तुम्ही अगदी एन्सायक्लोपीडिया आहात. आणि तसंच भाऊसाहेब भोईर म्हणजे ते माझे निर्मातेच, पण चांगले निर्मात्यामुळे आणि कांचनमुळे मला 2015चा महाराष्ट्र शासनाचा विशेष विनोदी चित्रपटाची नायिका असा मला अवॉर्ड मिळाला, तो या हुतूतू चित्रपटामुळे. त्याच्या आधी मला पदार्पणातच गंमत जम्मतसाठी मिळाला, पैज लग्नाचीसाठी मिळाला आणि नंतर तुमच्या ह्या चित्रपटात तो माझा शेवटचा अवॉर्ड म्हणजे अजूनपर्यंतचा. तर याच्याबद्दल मला खूप फक्त वाईट एवढंच वाटतं की तुमच्यापर्यंत तो पोचलेला नाहीये चित्रपट. त्याचा मला ही कारण नाविन्यपूर्ण कल्पना आहे, कारण आपल्याला कसं कोणतरी म्हणाला तसं की त्याचं प्रत्येक स्थान जे आहे त्याच्याबद्दल आपण बरंच वाचत असतो, पण कवितेतून ते मांडणं, कारण आपल्याला ज्या गोष्टी दिसतात म्हणजे आम आपल्याला, आपल्या सगळ्या लोकांना, आम लोकांना आपल्याला दिसतात, आपण त्याच्याबद्दल बोलतो, पण कवितेत ज्या पद्धतीने कवी व्यक्त होतो आपल्याला असं वाटतं अरे आपल्याला हेच वाटलं होतं.
तिलारी धरणाच्या एका बाजूने सुरू असलेले रिंगरोड काम स्थानिक ग्रामस्थांनी रोखलं. संपादित क्षेत्र नुकसान भरपाई द्या, काम सुरू करा असा ठेवला प्रस्ताव, अन्यथा 26 जानेवारी रोजी उपोषण. महाराष्ट्र व गोवा राज्याचा संयुक्त प्रकल्प असलेल्या तिलारी धरणाच्या बुडीत क्षेत्राबाहेर असलेल्या जमिनीत जाण्यासाठी तसेच परप्रांतीय बलाढ्य मंडळी तसेच राजकीय नेते मंडळी यांनी खरेदी केलेल्या जमिनीत जाण्यासाठी मागणी होती, तेव्हा रस्ता काढला नाही आणि आता रिंगरोड काढला नाही आणि आता चक्क रिंग धरणग्रस्त यांच्या जमिनी संपादन न करता सुरू असलेलं रिंगरोड पाट्टे धरणग्रस्त तसेच ठाकरे सेनेचे विभाग प्रमुख भिवा गवस यांनी रिंगरोड काम बंद पाडलं. तातडीने नुकसान भरपाई दिली नाही तर 26 जानेवारी रोजी उपोषणाला बसण्याचा इशारा लेखी स्वरूपात दिला आहे.
तिलारी जलसंपदा विभाग कार्यकारी अभियंता विनायक जाधव यांना याबाबत निवेदन दिलं आहे. धरणग्रस्त लोक रिंगरोड मागणी केली तेव्हा दखल घेतली नाही. रिंग करताना ज्या जमिनी जातात त्या संपादित करून नुकसान भरपाई देणं अपेक्षित आहे, पण नुकसान भरपाईबाबत कोणताही विचार न करता ठेकेदार करून कामाला सुरुवात करण्यात आली. तिलारी धरणातील धरणग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करून त्यांचा त्याचा मोबदला न देता तिलारी धरणाच्या परिसरात पाण्याच्या कडेने शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची मागणी नसताना धनदांडग्या जमिनी मालक व्यावसायिकासाठी तसेच ठेकेदारांची आर्थिक तुंबडी भरण्यासाठी जनतेच्या तोंडाला पाने फासून सदर रस्त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू केलं जात आहे. या रस्त्याच्या धरणग्रस्त शेतकऱ्यांना तसा काही उपयोग नाही, कारण आता येथील शेतकऱ्याकडे धरणाच्या पलीकडे काही किरकोळ जमिनी शिल्लक आहे, त्या जमिनीतून हा रस्ता केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.